ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सिगारेट पेटवण्यावरून दोन तरुणांमध्ये जोरदार राडा होऊन एका तरुणाच्या पोटात चाकू भोसकल्याची घटना उल्हासनगरच्या शांतीनगर रस्त्यावर घडली आहे. या जीवघेण्या हल्ल्यानंतर आरोपी हे फरार झाले असून पोलिसांनी हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. शांतीनगर रस्त्यावर चेतना रेस्टॉरंट बार आहे. शनिवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास जखमी संतोष महाजन हा चेतना रेस्टॉरंट बारमध्ये दारू पिण्यासाठी बसला होता. त्यानंतर तो बाहेर असलेल्या पानटपरीवर सिगारेट पिण्यासाठी आला. त्याच दरम्यान आरोपी सोनू आणि विक्की शिंदे हे सुद्धा सिगरेट पिण्यासाठी आले. दरम्यान सिगारेट लायटर पेटवण्यावरून वाद झाले आणि संतोष याने आरोपी सोनू याच्या कानाखाली मारली. याचा राग मनात धरून आरोपी विकी शिंदे आणि सोनू यांनी संतोष महाजन याला बेदम मारहाण करत जीवेठार मारण्याच्या उद्देशाने चाकूने संतोषाच्या डोक्यावर, पोटात आणि पाठीत गंभीर वार केल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. संतोष याला मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी त्याची प्रकृती पाहून कळवा रुग्णालयात हलवण्यात आलाय. पोलिसांनी तीनशे सात कलमाखाली गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सुरू केलाय. आकाशाने स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.